नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत mobile reset कसा करायचा आणि तो सुरक्षित पद्धतीने. जर तुमचा फोन स्लो होत असेल, ॲप्स क्रॅश होत असतील किंवा विकायचा असेल तर factory reset हा सर्वोत्तम उपाय आहे. थोड्या वेळात फोन नवीनसारखा होईल, पण लक्षात ठेवा, रीसेट केल्यावर सगळा डेटा नष्ट होतो, त्यामुळे बॅकअप घेणे विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया. सगळ्यात आधी आपल्याला आपल्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये यायचं आहे. सेटिंगवरती आल्याच्यानंतर वरती स्क्रॉल करून तुम्हाला सिस्टम यावरती क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला सिस्टम ॲप्स दिसेल. सिस्टम यावरती क्लिक केल्यावर तुम्हाला रीसेट पर्याय यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला इथे 4 पर्याय दिसतील. त्यातील पहिला म्हणजे वायफाय, मोबाईल आणि ब्लूटूथ रीसेट करा. 2 नंबरला ॲप प्राधान्य रीसेट करा. 3 नंबरला आहे सर्व सेटिंग रीसेट करा आणि 4 नंबरला आहे सर्व डेटा factory reset करा. तर तुम्हाला यातील 4 नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे, सर्व डेटा factory reset करा. 4 नंबरवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पुढे असे पेज ओपन होईल. मग तुम्हाला खाली निशाणीमध्ये दिलेलं दिसेल पूर्ण डेटा रीसेट करा. त्यावरती दाबल्याच्या नंतर तुमचा पूर्ण mobile riset होईल, पूर्ण नवीन होऊन जाईल, पूर्ण क्लीन होऊन जाईल. जसा आपण मोबाईल नवीन घेतो त्या प्रकारे पूर्ण नवीन होऊन जाईल, त्यामध्ये कुठलाही डाटा शिल्लक राहणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे mobile riset केला जातो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.